आप इस देश के मालिक हो, ये जमीन आपकी जमीन है.
काही दिवसांपूर्वी काँग्रेस नेते राहुल गांधी यांना देशातील आदिवासी बांधवांचा पुळका आला. त्यानंतर महाराष्ट्रातील काँग्रेसी नेत्यांनी होला हो मिसळत आदिवासी समाजाबद्दल कणव असल्याचा आव आणला. मात्र आदिवासी समाजासाठी गळा काढणाऱ्या या काँग्रेसी नेत्यांनी स्वतः मात्र सत्तेचा वापर करून याच समाजाच्या नावावर भरमसाठ निधी उकळला आणि यात अग्रेसर होते ते माजी आदिवासी विकास मंत्री के.सी. पाडवी. या महाशयांना मात्र इतकी वर्ष सत्तेत असूनही अक्कलकुव्यातील रस्ते आणि पाणी यासारखे मूलभूत प्रश्नही सोडवता आले नाहीत.
काही प्रयत्न तर आजपर्यंत नाही, कारण के.सी. पाडवी साहेबच मुंबईला असतात, गावात थोडी असतात.
रस्ता खराब असल्यामुळे या अक्कलकुवा मतदारसंघामध्ये ज्या स्थानिक आरोग्याचे प्रश्न आहेत, आरोग्यासाठी मोठ्या प्रमाणावर लोकांची हेळसांड होते. अख्ख्या महाराष्ट्रभर ॲम्ब्युलन्स चालतात, आमच्या मतदारसंघामध्ये बॅम्ब्युलन्स असतात. त्याच्यामुळे आमच्याकडे रस्ता नाही. आरोग्य, शिक्षण आणि तत्सम वेगवेगळ्या प्रश्नांचे प्रचंड हाल आमच्याकडे रस्ता नसल्यामुळे या मतदारसंघामध्ये आहेत.
2019 मध्ये यांनी अक्कलकुवा आणि धडगाव यांना जोडणारा रस्ता बांधण्याचं आश्वासन दिलं. या आश्वासनाला आता तब्बल 5 वर्ष उलटली. मात्र हा रस्ता आणि के.सी. पाडवी यांचं खोटं आश्वासन दोन्ही खड्ड्यात गेले.
गावात रस्ते नाही साहेब, अडचणीत अडचण आहेत आमच्या गावाला यायला.
इतकंच नाही तर नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळ या थंड हवेच्या ठिकाणी केवळ चांगले रस्ते आणि योग्य सोयी सुविधा उपलब्ध न झाल्यानं इथल्या पर्यटन विकासाला रोख लागलाय. इथे जाण्याचा रस्ता तर या पावसाळ्यात पूर्णपणे खड्ड्यात गेलाय. खरं तर निसर्गाची देण असलेल्या या ठिकाणी जर योग्य सोयी सुविधा निर्माण झाल्या असत्या तर इथे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती झाली असती. मात्र ज्या नेत्यांना फक्त सुधारणेच्या नावाखाली पैसे खायचे ते कशाला रोजगार निर्मिती आणि मूलभूत सोयी सुविधांचा विचार करतील?
जे अक्कलकुवा सारखा तालुका जो अतिशय मागासलेला आहे, तिथं औद्योगिक वसाहती, इंडस्ट्रियल टाउनशिप यावी किंवा काय यावं यासाठी आमदार साहेबांनी कुठलेही प्रयत्न केले नाही.
विकासाचा व या अक्कलकुवा मतदारसंघाच्या माणसांना मागच्या 35 वर्षांपासून अजिबात आत्तापर्यंत कळलेला नाही आहे. त्याच्यामुळे के.सी. पाडवी साहेबांनी आत्तापर्यंत काहीही काम न करता त्यांनी त्यांची पोटाची खळगी भरण्याचं काम केलं. अर्थात त्यांच्या पोटाची खळगी आहे की खड्डा हा सुद्धा चिंतनीय प्रश्न आहे.
2019 मध्ये हे के.सी. पाडवी आपल्या मतदारसंघातील पाणी प्रश्न सोडवण्यासाठी उपसा जलसिंचन पद्धतीचा वापर करणार होते. यासाठी गावोगावी हापसे बसवण्यात येणार होते. मात्र इतकी वर्ष आमदारकी आणि मंत्रीपद उपभोगून देखील केवळ पाडवी यांच्या नाकर्तेपणामुळे त्यांच्या मतदारसंघातील लोकांच्या वाट्याला पाण्यासाठी वणवण भटकावं लागतंय.
पाण्याचा मुबलक साठा आहे, परंतु होतं काय की या ठिकाणाहून त्या ठिकाणी पाणी नेण्यासाठी पर्यायाने मागच्या 75 वर्षांमध्ये अजूनसुद्धा प्रश्न सोडवण्यासाठी काहीही करण्यात आलेलं नाही.
जनतेचे प्रश्न सोडवणं तर सोडाच, पण या केसी पाडवी यांनी राज्यात मंत्रिपदाच्या खुर्चीवर असताना फक्त विकास कामांना मंजुरी देण्यासाठी त्यांच्याच पक्षाचे आमदार हिरामण खोसकर यांच्याकडून तब्बल 1 कोटी 64 लाख रुपये उकळले होते. याशिवाय आदिवासी विकास मंत्रीपद असताना याच समाजाची कामं करण्यासाठी त्यांनी लाखो करोडो रुपये उकळले असल्याच्या व्हिडिओ आणि ऑडिओ क्लिप्स व्हायरल झाल्या आहेत. इतकंच नाही तर पैसे खाऊन खाऊन भस्म्या झालेल्या या महाशयांच्या कृपेनं PM आवास योजनेतून गरिबांना मिळणारी घरं कागदावरच, तर मंजूर झालेली घरं करोडो रुपयांची अफरातफर करून गायब झाली आहेत.
विकास नावाची गोष्ट फक्त त्यांच्या घरातच आहे. त्यांच्या घरातच त्यांनी विकास केला आणि एक खासदार हा विकासातून बाहेर पडला.
कसं निवडून देणार साहेब? 35 वर्षापासून एक व्यक्ती आम्ही आमदारकीसाठी लढवत आहोत, तो उमेदवार निवडून येतो, त्या ठरलेल्या लोकांच्या जीवावरती तो बळावतो, परंतु काहीही होत नसेल तर हे निवडून कसं द्यायचं हा प्रश्न आहे.
असे हे घोटाळेबाज महाशय मंत्रिपदाची खुर्ची आणि आमदारकी उपभोगल्यानंतर आता मतं मागायला तुमच्या दारात येणार आहेत. त्यामुळे यांना पुन्हा एकदा मत देऊन अजून एखाद्या घोटाळ्याला आमंत्रण द्यायचं की सजग नागरिक बनून त्याला त्याची जागा दाखवून द्यायची हे तुमच्या हातात आहे. त्यामुळे सजग रहा, सतर्क रहा आणि भल्या बुऱ्याची जाण ठेवूनच मतदान करा.